MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अजित पवार जर बारामती विधानसभा मतदारसंघातून पडले तर मी आयुष्यभर जितेंद्र आव्हाड यांचा गुलाम म्हणून कळवा मुंब्र्यात काम करेल, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल मिटकरी यांनी केलं आहे. अजित पवार निवडून आले तर जितेंद्र आव्हाड यांनी रोज सकाळी 8 वाजता वर्षा बंगल्यावर पाणी भरायला यायचं, असा टोला देखील मिटकरी यांनी लगावला. अजित पवार मुख्यमंत्री होतील, कारण आमच्या 35 जागा निवडून येतील. स्ट्राईक रेटवर आम्ही मुख्यमंत्री पद घेऊ, असंही मिटकरी म्हणाले. ते मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलत होते. अजित पवार जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य. संजय शिरसाट यांना जसं वाटतं की मुख्यमंत्री त्यांचा होईल, तसंच आमचं देखील म्हणणं आहे की अजित पवार मुख्यमंत्री होतील. शेवटी अजित पवार जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असल्याचं अमोल मिटकरी म्हणाले. अजित पवार किंगमेकर ठरतील, उद्या दुपारी 1 पर्यंत सांगतो, असंही मिटकरी म्हणाले. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान पार पडले. त्यानंतर आता उद्या शनिवारी 23 तारखेला जाहीर निकाल होणार आहे. निकालाआधीच विविध संस्था आणि वृत्तवाहिन्यांच्या एक्झिट पोलमध्ये राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अशात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी मुख्यमंत्री पदाबाबत एक मोठा दावा केलाय. राज्यात कोणाला स्पष्ट बहुमत मिळणार नाही, एक हाती सरकार कोणाचं येणार नाही, 2-4 जागांच्या फरकाने महायुतीला निसटता विजय मिळेल, फार मोठा विजय मिळणार नाही तर निसटते सरकार स्थापन होईल, असे अमोल मिटकरी म्हणाले. तसेच येणाऱ्या 25 नोव्हेंबरला अजित पवार मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील, असा आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केला आहे अंदाज. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.